शहाऐंशी वर्षीय संत आसारामजी बापू यांची प्रकृती अत्यंत नाजूक आहे. तुरुंगात जाण्यापूर्वी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी अतिव्यस्त जीवनशैली असूनही बापूजींना केवळ पाठदुखीची समस्या होती. परंतु साडे अकरा वर्षापासून सतत तुरुंगाच्या तणावयुक्त वातावरणामुळे आता शहाऐंशीव्या वर्षी वयोवृद्ध अवस्थेत त्यांना मधुमेह, हृदयरोग, आतड्यांची व्रण, जखम, सूज, पौरुष ग्रंथीची वृद्धी, संधिवात, रक्ताल्पता अशा नवीन रोगांनी ग्रासलं आहे. तणावमुक्त वातावरणात इच्छेनुसार चिकित्सा मिळत नसल्यानं आजार अधिकच बळावत आहे आणि त्यामुळे त्यांची प्रकृती ही ढासळत चालली आहे. गंभीर शारीरिक स्थिती पाहून देखील पेरोलची याचिका त्यांची रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे देशात ठिकठिकाणी आसारामजी बापू यांच्या भाविकांमार्फत त्यांना इच्छेनुसार चिकित्सा मिळावी अशी मागणी करण्यात येत असून शांततापूर्ण वातावरणात रॅली काढण्यात येते. नाशिकमध्ये सुद्धा बापूजींच्या समर्थनार्थ रॅली काढण्यात आली. दोन हजार बावीसमध्ये दिल्ली उच्च न्यायालयानं म्हटले होते की कैद्यांसाठी खराब तब्येतीच्या आधारे अंतरिम जामीन देण्यात उदारता बाळगली पाहिजे. व्यक्तींची तब्येत ठीक राहावी हे सर्वाधिक गरजेचं आहे. त्यांच्या तब्येतीशी संबंधित समस्यांची राज्य सरकारनं काळजी घ्यावी. न्यायपालिकेनेही याकडे सतर्कता व संवेदनशीलपणे पाहिले पाहिजे. हा प्रत्येक नागरिकांचा असा संवेदनशील मौलिक अधिकार आहे, ज्यांचे रक्षण झाले पाहिजे. परंतु आसारामजी बापू यांच्या मौलिक अधिकाराचे खुलेआम उल्लंघन केलं जात असल्याचं बापूजी समर्थकांनी म्हटलंय.
बापूजी पर पॉक्सो एक्ट लगाया गया, जिसका चार्जिंग सेक्शन ये कहता है कि किसी भी कोई भी लड़की अगर अठारह इयर्स से नीचे है तो ही ये the word of accuser is held to be true in the court of law. यहाँ पे बापूजी के केस में जो लड़की है, she is above eighteen, फिर भी बापूजी को इस केस में फंसाया गया. बापूजी का उस लड़की की एज अठारह साल से कम है. दूसरी बात, जब एफ I R करी गई, एफ I R में रेप का कहीं भी जिक्र नहीं हुआ. तीसरी, जब जो समय बताया है उस लड़की ने, जब ये एलिगेशन लगा है, उस समय बापूजी किसी कार्यक्रम में थे और वो लड़की कॉल रिकॉर्ड्स के हिसाब से किसी व्यक्ति से बात कर रही थी. ये पूरा केस बेसलेस है, सारे के सारे फैक्ट्स इग्नोर करे गए. मीडिया से एक निवेदन है कि वो जो सच है वो लोगों तक पहुंचाए. Journalism is such a noble profession कि जो सच है आप लोगों तक पहुंचा सकते हो, लेकिन अगर मीडिया सवाल पूछने की हिम्मत रखती है तो जवाब सुनने का धैर्य भी रखे और लोगों तक वही की वही सच्चाई पहुंचाए, जो सच है वो लोगों को बताए. कॉन्स्टिट्यूशन कहता है कि there is equality before law, लेकिन बात जब बापूजी पर आ जाती है तो सारे लॉ उल्टे हो जाते हैं. बापू
पोक्सो ॲक्ट व गँग रेपच्या कलमात गजाआड माजी मंत्री गायत्री प्रजापतीला अगोदर तब्येतीच्या आधारे आणि नंतर मुलीच्या लग्नासाठी बेल दिला होता. बिहारचे मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव, आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू, पहिलवान सुशील कुमार यांना देखील न्यायालयानं सवलत दिली होती. त्यामुळे आसारामजी बापू यांची पेरोलची याचिका न्यायालयानं मान्य करावी अशी मागणी देशभरातील आसारामजी बापू भक्तांकडून होत आहे. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.